नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Erandol तालुक्यातील कासोदा येथे रात्री झोपेत असलेल्या 12 वर्षीय बालिकेस सर्पदंश झाल्यामुळे बालिकेचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या घटनेबाबत कासोदा पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार दिनांक 26 जुलै रोजी हेमांगी संजय शिंपी, वय 12 वर्ष, ही रात्री जेवण करून झोपली असता रात्री झोपेतच तिच्या उजव्या हाताला साप चावल्याने हेमांगीला एरंडोल ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. मृतदेहाचे शवविच्छेदन करून दिनांक 27 जुलै रोजी शोकाकुळ वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. घटनेबाबत कासोदा पोलीस येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.